नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
सन्माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेबांचं मनपूर्वक स्वागत.
लागले.
मनपूर्वक विनंती करेल ग्रामपंचायत झेंडेवाडीचे विद्यमान सरपंच सन्मान्य शरद भाऊ सदाशिव झेंडे आपण आपल्या शुभ हस्ते पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेबांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. या ठिकाणी सन्मान्य संजय जाधव साहेबांना देखील सन्मानित करण्यात येत आहे. मनपूर्वक विनंती करेल सन्मान्य शरद भाऊ झेंडे आपण आपल्या शुभ हस्ते जाधव साहेबांना सन्मानित करावं. शरद भाऊंनाच मनपूर्वक विनंती करेल आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान्य मिलिंद टोंपे साहेबांना सन्मानित करावं. आपण आपल्या शुभ हस्ते मिलिंद भाऊ टोंपे साहेबांना सन्मानित करावं. माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य ग्रामपंचायत झेंडेवाडी सौभाग्यवती पूनमताई संतोष झेंडे ताईंच्या वतीने उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ग्रामपंचायत मध्ये आलेला आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांची ही भूमी आहे, ज्या संभाजी महाराजांनी त्या वारीला संरक्षण दिलं, ज्या पुरंदरच्या भूमीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या भावांचे विचार व सोपान काकांचे विचार इथे घडले, अशा पुरंदरच्या भूमीमध्ये उपस्थित सर्वांचं मी पुन्हा एक विद्यमान सरपंच सन्माननीय शरदभाऊ झेंडे आपण आपल्या शुभ हस्ते पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पाटील साहेबांना सन्मानित करावं. सन्मान स्वीकारण्यासाठी स्वागत कक्षामध्ये यायचं आहे. हवेलीचे व्हिडिओ सन्मान्य जोशी साहेब. मनपूर्वक विनंती करेल ग्रामपंचायत झेंडेवाडीचे विद्यमान सरपंच सन्मान्य शरद भाऊ झेंडे या ठिकाणी सन्मानित करते. या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी नलावडे साहेबांना देखील सन्मानित करण्यात येत आहे.
आणि पुरंदर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार मॅडम यांना देखील ग्रामपंचायत झेंडेवाडीच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे. मनपूर्वक विनंती करेल उपसरपंच सौभाग्यवती सोनालीताई झेंडे, आपण आपल्या शुभ हस्ते गटविकास अधिकारी पुरंदर पंचायत समिती डॉक्टर अमिता पवार मॅडम यांना सन्मानित करावं. आणि यानंतर पंचायत समिती पुरंदरचे विस्तार अधिकारी सन्मान्य ताकवणे साहेबांना देखील सन्मानित करण्यात येत आहे. विनंती करेल माजी उपसरपंच वंदनाताई खटाटे, आपण आपल्या शुभ हस्ते पंचायत समिती पुरंदरचे विस्तार अधिकारी ताकवणे साहेबांना सन्मानित करावं. विस्तार अधिकारी ताकवणे साहेब. यानंतर ॲडिशनल सीओ सन्माननीय वाघमारे साहेबांना देखील सन्मानित करण्यात येत आहे. साहेबांना मनपूर्वक विनंती करेल, कृपया आपण सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी समोर यायचं आहे. वाघमारे साहेबांना ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. आणि पोलीस निरीक्षक सन्माननीय वांगाडे साहेब विसावा पथकांचा दर्शन देण्यात येईल. या ठिकाणी या ठिकाणी भागवत ताईला सन्मानित करण्यात येत आहे, ज्यांनी गेली पाठीमागची तेरा वर्ष माऊलींच्या सेवेसाठी. या ठिकाणी विभागीय वनाधिकारी सन्माननीय भोंग मॅडम यांना देखील सन्मानित करण्यात येत आहे. विभागीय वनाधिकारी भोंग मॅडम ताई करण्यात येत आहे. माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य सौभाग्यवती कौशल्याताई रामदास झेंडे ताईंच्या वतीने उपस्थित सर्वांचं
मित्र संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय संतोष आबा काळे आपला या ठिकाणी सन्मान होतोय. आपला कोमल महादेव झेंडे मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी बडदे भाऊसाहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान झेंडेवाडीचे माजी सरपंच पारुबाई नवले, नम्र विनंती आपण ताबडतोब या ठिकाणी यायचंय.
पोलीस मित्र संघटनेच्या अध्यक्षा महिला अध्यक्षा राजपूत साहेबांना या ठिकाणी सन्मानित करावं. या ठिकाणी तहसीलदार राजपूत साहेबांना सन्मानित करण्यात येत आहे.
या ठिकाणी जिल्हा परिषदेचे डेप्युटी सीईओ खरात साहेबांना देखील सन्मानित करण्यात येत आहे. विनंती करेल उपमुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय खरात साहेब, कृपया आपण सन्मान स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे. या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी खरात साहेबांना सन्मानित करण्यात येत आहे.
सुस्वागतम. आज या ठिकाणी पुरंदरचे लोकनेते सन्माननीय गारो उद्योग समूहाचे सन्माननीय अनिलजी झेंडे,
हॅलो, आपले मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय पाटील साहेब आणि पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक सन्माननीय पंकज देशमुख साहेब यांच्या वतीने उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सन्माननीय दादासाहेब जाधवराव आमचे मार्गदर्शक आणि पुरंदर हवेली भारतीय जनता पार्टी निवडणूक प्रमुख सन्माननीय बाबासाहेब जाधवराव यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करत आहे. पुणे जिल्हा परिषदेचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी पाटील साहेब, पोलीस अधीक्षक सन्माननीय पंकज देशमुख साहेब, तहसीलदार सन्माननीय राजपूत साहेब यांच्या वतीने सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत.
सन्माननीय डॉक्टर अस्मिता जाधव या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. डॉक्टर विष्णू ठोंबरे, सन्माननीय डॉक्टर जाधव साहेब, सन्माननीय डॉक्टर ताकवले साहेब, सन्माननीय डॉक्टर धायगुडे साहेब
सर्व वारकरी बंधूंचं, सर्व भक्तांचं मी महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री
या ठिकाणी
यांच्या वतीने उपस्थित सर्व वारकरी बांधवांचं मनपूर्वक स्वागत करत आहे.
दिव्य पंचक्रोशीचे आदर्श सरपंच योगेश बापू काळे यांचा सन्मान होतोय. त्यांचा सन्मान झेंडेवाडीचे विद्यमान सरपंच शरद मामा झेंडे यांच्या शुभ हस्ते. लोकनेते माननीय बाबाराजे जाधवराव, भारतीय जनता पार्टीचे प्रचार प्रमुख सन्माननीय बाबाराजे जाधवराव यांच्या वतीने आलेल्या सर्व माऊली भक्तांचं पुनश्च एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सत्यभामा व्यवहारे परभणी दिंडी या महिला भगिनी चुकलेल्या आहेत, ताबडतोब माईक चार्ज. या ठिकाणी श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे पालखी विश्वस्त सन्माननीय बाळासाहेब चोपदार साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. त्यांचा सन्मान झेंडेवाडी गावचे विद्यमान सरपंच सन्माननीय शरदबाबा झेंडे यांच्या शुभ हस्ते होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. सोनालीताई संतोष झेंडे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होतोय.
सर्व वारकरी संप्रदायाचं मी पुन्हा एकदा ग्रामपंचायत झेंडेवाडी समस्त ग्रामस्थ झेंडेवाडीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करत आहे. आणखी काही क्षणातच काही प्रकारामध्ये सन्मान स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे. सन्माननीय बाबूसाहेबजी माहूरकर. उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा ग्रामपंचायत झेंडेवाडीचे सर्व सन्मान्यांच्या वतीने मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत.
सन्माननीय शरदराव झेंडे आपणास विनंती या ठिकाणी येऊन त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे. त्यांचा सन्मान झेंडेवाडीचे माजी सरपंच शिवाजीराव सोपान झेंडे कटाडे यांच्या शुभ हस्ते होत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. श्री संत श्रेष्ठ या ठिकाणी आगमन होत आहे, तरी सर्व झेंडेवाडीतील सर्व युवा वर्गाला नम्र विनंती आहे, ज्यांचा कुणाचा
त्याचप्रमाणे सन्माननीय गीतेश भाऊ लोखंडे आपलं देखील मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे सन्मान्य दगडूबाबा जगताप आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
दिवे गावचे माजी सरपंच राजू शेठ झेंडे यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आपलं देखील मनपूर्वक स्वागत. मनपूर्वक विनंती करेल सन्माननीय मनपूर्वक विनंती करेल सन्माननीय पुरंदर हवेली भारतीय जनता पार्टी निवडणूक प्रमुख सन्माननीय बाबासाहेब जाधवराव आपण आपल्या शुभ पुरंदर हवेली भारतीय जनता पार्टी निवडणूक प्रमुख सन्माननीय बाबासाहेब जाधवराव आपण आपल्या शुभहस्ते सन्माननीय राजूभाऊ चोपदार यांना ठिकाणी सन्मानित करावं आणि आदरपूर्वक विनंती करेल श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी सन्माननीय महाराज योगी निरंजन नाथ यांना देखील बाबासाहेब सन्मानित करतील. या ठिकाणी बाबासाहेबांच्या शुभहस्ते योगी निरंजन नाथ महाराज विश्वस्त पालखी सोहळा प्रमुख श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी यांना ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा ग्रामपंचायत या ठिकाणी उमेशजी गावडे यांना देखील सन्मानित करण्यात येत आहे. सन्माननीय उमेशजी गावडे मनपूर्वक विनंती करेल कृपया आपण सन्मान स्वीकार करण्यासाठी स्वागत कक्षाकडे यायचं आहे. उमेशजी गावडे पुन्हा एकदा मनपूर्वक विनंती करेल पुण्याचे ॲडिशनल एस पी सन्माननीय सिंगम सर गिल साहेब कृपया आपण सन्मान स्वीकारण्यासाठी स्वागत कक्षासमोर यायचं आहे. ॲडिशनल एस पी सन्माननीय गिल साहेब साहेबांना मनपूर्वक विनंती करेल आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. कृपया आपण सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी स्वागत कक्षाकडे यायचं आहे. हवेलीचे माजी लोकप्रिय विधानसभा सदस्य, महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा जलसंधारण मंत्री विजय बापू शिवतारे सन्मान्य बाबासाहेब जाधवराव यांच्या वतीने उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्नेहपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे मनपूर्वक विनंती करेल ॲडिशनल एस पी सन्मान्य चौरसिया साहेब कृपया चौरिया साहेब कृपया आपण देखील सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं आहे. ॲडिशनल माजी सरपंच सन्मान नितीनजी काळे यांना देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. आपण सर्वजण आज भक्तिभावामध्ये तल्लीन झालेलो आहोत. आज वैष्णवांचा मेळावा आपल्या पुरंदरच्या मातृभूमीमध्ये आलेला आहे. या वैष्णवांच्या मेळाव्यासमोर आलेल्या सर्व वारकरी बांधवांचं, माता माऊलींचं मी पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री सन्मान्य दादासाहेबजी जाधवराव, पुरंदर हवेलीचे माजी लोकप्रिय आमदार, शिवसेना उपनेते सन्माननीय विजयबापू शिवतारे आणि पुरंदर हवेली निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टी सन्मान्य बाबासाहेबजी जाधवराव यांच्या वतीने उपस्थित
दरगड यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपलं या ठिकाणी झेंडेवाडी ग्रामस्थांच्या वतीने
लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय संजयजी जगताप साहेबांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सरांचं देखील मी मनपूर्वक स्वागत करत आहे. या ठिकाणी या ठिकाणी पुरंदर हवेलीचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आणि संत सोपान काका बँकेचे सर्वसर्वा सन्मान्य संजय जगताप साहेबांना या ठिकाणी ग्रामपंचायत झेंडेवाडीच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे. मनपूर्वक विनंती करेल ग्रामपंचायत झेंडेवाडीचे विद्यमान सरपंच सन्मान्य शरदभाऊ झेंडे आपण आपल्या शुभहस्ते ठिकाणी आमदार साहेबांना सन्मानित करावं.
फोटोग्राफर
फोटोग्राफर भाऊला विनंती आहे, थोडा सुंदरसा फोटो क्लिक करायचा आहे. पुन्हा एकदा आमदार साहेबांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजच्या रथाचा बैलगाडीचा मान ज्या झेंडेवाडी ग्रामपंचायतीमधील व्यक्तिमत्वाला मिळालेला आहे, असे लाडके सन्माननीय.